पार्वतमाय बोलता बोलता सहज पोरांना म्हणायची, अरे शिक्षणाकडे लक्ष द्या बरं, चांगले मार्क भेटले पाहिजे, अरे शाळा सोडायची नाही बरं. कारण काय म्हणे की वावर पडीत पडलं तर ते कधी वैती करता येतं. बारोमास आपल्या नशिबात कष्टच आहेत, बारोमास आपल्या नशिबात वनवनच आहे. बारोमास कादंबरी लिहिण्यापूर्वी माझ्या डोक्यात असं होतं की शेतकऱ्याच्या जीवनात बारा महिन्याच्या काळामध्ये जे ज्या काही गोष्टी घडतात ते आपण आपल्याला लिहायचं आहे. राणी उपटलं तन तसं थोबाड सुकलं, हमी भावाचं रे देवा कसं हिंद्यानं हुकलं. पण हे कविता लिहूनही शेतकऱ्याची जी लूट होते बाजारपेठेत, ती लूट नाही तर महालूट आहे. कारण कलाकृतीनं फक्त रंजन करू नये तर काहीतरी संदेश द्यावा. शेतकऱ्याच्या जन्मजात वेदन्या वेदनेच्या हुंकारातून ही कादंबरी आकाराला आलेली आहे. बारा महिन्याच्या काळातच शेतीत सगळं घडतं, आयुष्यात सगळं घडतं आणि म्हणून या बारा या शब्दाला खूप अर्थ आहे. तीस दिवसामध्ये त्या कादंबरीचं लेखन झालं, झपाटल्या अवस्थेत झालं, सगळी पात्र भेटत गेलीत. पद्मश्री विखे पाटील साहित्य पुरस्कार मिळाला, तिला राज्य शासनाचा त्या वर्षीचा पुरस्कार मिळाला, साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. की साहित्यकृतीमधून वाचकाला तो स्वतः दिसला पाहिजे. बारोमासमधून वाचकांना तो स्वतः दिसतो, वाचक स्वतः त्याला पाहतो, याचं मला निश्चितच समाधान आहे. तर आई वडील जे श्रम करायचे तर ते श्रम करताना वडील हा संदेश द्यायचे की शेती करत असताना किती काटेकोर निर्णय आपल्याला योग्य वेळी घ्यावे लागतात, आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं ते वाक्य माझ्या लक्षात होतं. तसंच माझी माय पार्वता माय बोलता बोलता सहज पोरांना म्हणायची, अरे शिक्षणाकडे लक्ष द्या बरं, चांगले मार्क भेटले पाहिजे, अरे शाळा सोडायची नाही बरं. कारण काय म्हणे की वावर पडीत पडलं तर ते कधी वैती करता येतं, मग शाळा पडीत पडली तर ते कधी पुन्हा वैती नाही करता येत, ती तशीच राहून जातं. आणि शिकला की माणूस खूप हुशार होतो, शिकला की माणूस खूप पुढं जातो. असं गावातले काही नोकरीवाले शिक्षक असायचे किंवा कोणी बँकेतले कर्मचारी, पोलीस, यांच्याकडे पाहून तिला वाटायचं की आपल्यापेक्षा यांचं जीवन किती सुखी आहे, की नोकरीत आरामात राहतात, सावलीतली सावलीतली नोकरी आहे. आणि आपलं तर उन्हात अनात, दगड धोंड्यात, रानोमाळ फिरून, पावसा पाण्यात, बारोमास आपल्या नशिबात कष्टच आहेत, बारोमास आपल्या नशिबात वनवनच आहे. तर आणि बापाचा एक मात्र उद्देश होता की नोकरी करण्यासाठी त्यावेळेस डोनेशन संस्कृती आली होती. कोणी जर वावर विकलं विकलं डोनेशनसाठी, कारण एवढे लाखोनं पैसे नसायचे, कोणीतरी आपलं वावर दोन तीन वावर एकर वावर विकायचं, पोराला नोकरी लावायचं. बाप म्हणायचा की नाही, ते एका दिवसाचा घडा कामाचा नाही पण रोजचा खडा कामाचा आहे. आपलं बारोमास आपल्याला अन्नधान्य पुरवणारं वावर हेच महत्त्वाचं आहे आणि म्हणून ते वावर कधी जिंकू नये. असे यांचे काही दृष्टिकोन त्यांच्या बोलण्यातून सतत माझ्या ऐकण्यात येत राहायचे.
आणि आजूबाजूला मी पाहत होतो, मी एम ए झालेला होतो, शिकलेला होतो, तर मुलं शिकले म्हणजे नोकरी लागलीच पाहिजे, शिक्षण म्हणजे नोकरीसाठी जशी एक धारणा साधारणतः लोकांची झालेली असायची आणि त्याच्या घरच्यांची सुद्धा झालेली असायची. आणि म्हणून एक गंडांतर त्या काळात आलं होतं, ते म्हणजे शेतीवर. म्हणजे सुशिक्षित मुलांना आपल्या मायबापांचा विकास करावा, घराला सुधारावं, स्वतःचा विकास करावा, हे सोडून तो मायबापाच्या त्या शेतावर डोळा ठेवायचा की हे शेत विका मग मला पायाची नोकरी लागेल. कारण भ्रष्टाचार पसरलेला होता, नोकऱ्या डोनेशनशिवाय भेटत नव्हत्या. ज्या डोनेशनच्या होत्या शाळा संस्थातल्या त्या तर ठीक आहे, पण मग तलाठ्याची नोकरी लागायची व कोणती नोकरी लागायची तर मधले लोक खूप असे करप्शन करायचे त्यात, आणि लाच लाच दिल्याशिवाय नोकरी मिळायची नाही. म्हणून मग तो लाच देणारे आहेत म्हणून घेणारेही झाले आणि देणारे घेणारे आहेत म्हणून दलालही आलेत. तर मधल्या काळात हे जे काही दलाल लोक निर्माण झाले, मी तुला नोकरी लावून देतो, माझा त्याच्याशी लग्गा आहे, तो मंत्र्याचा पी ए ओळखीचा आहे, तो अमका माणूस माझ्या ओळखीचा आहे, एवढे एवढे पैसे आण तुला नोकरी लावून देतो. ही एक धारणा ग्रामीण भागात निर्माण झाली होती. आणि म्हणून मायबापानं अतिशय जन्मजुतीनं जे शेत पिढ्या पिढ्यानपिढ्या त्याच्याकडे शेत आलेलं आहे, त्या शेताची काळजी घेतलेली होती, त्या शेतावरच अशा पद्धतीचं एक गंडांतर म्हणजे संकट यायला लागलं, हे मी आजूबाजूला पाहत होतो. आणि या सगळ्यातून सावरण्यासाठी या शेतकऱ्याच्या मुलाला संदेश दिला पाहिजेत या उद्देशानं मी बारोमास कादंबरी लिहायला घेतली. आणि ही पात्र मग एकनाथचं पात्र, सुभानरावचं पात्र, शेवंता मायचं, अलकाचं, मधूचं, हे सगळे पात्र प्रातिनिधिक स्वरूपानं स्वरूपाचे त्या पद्धतीनं त्या कादंबरीमधून येत गेले. त्याचप्रमाणे बाजारपेठेमध्ये होणारं जे शेतकऱ्याचं शोषण आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे की ज्यावेळेस शेतीतून माल निघतो त्यावेळेस त्याला भाव नसतात आणि शेतकऱ्याच्या हातातून माल गेला की त्याचेच भाव दुप्पट होतात. हे वास्तव होतं. शेतकऱ्यानं जर माल विकायला नेला तर त्याचे बाजारपेठेत कशी अवहेलना होती दलालाकडून, आडत्याकडून, हे मी स्वतः अनुभवलेलं होतं. कारण मी ज्यावेळेस माल विकायला जायचो बाजारपेठेत, सरकारसुद्धा हमी भाव जाहीर करायचा पण तेवढा हमी भाव द्यायचे नाही, किंवा हमी भाव दिला तरी मग ते जे मधले लोक होते, म्हणजे जसं की बा फेडरेशनमध्ये कापूस विकायला नेला तर ग्रेडर, मग ए ग्रेड बी ग्रेड असा जास्तीचा ग्रेड देण्यासाठी त्या शेतकऱ्याकडून पैसे घ्यायचा. जो हमी भाव ज्वारीचा जाहीर झालेला होता तेवढा देण्यासाठी मग लवकर खरेदी व्हावी म्हणून तिथलाही पैसे घ्यायचा. तर या अनुभवावर मी एक कविता सुरुवातीला लिहिली होती. कारण आवर्जून मला सांगायला आवडेल की माझा जो साहित्याचा प्रवास होतो ते आधी कविता, नंतर मग कथा, आणि कथा लिहूनही समाधान झालेलं नाही, आपल्याला जे सांगायचं ते यात मांडून झालेलं नाही असं डोक्यात आल्यानंतर मग त्याच्यावरची कादंबरी, असा तहान, बारोमास, चारीमेरा या तिन्ही कादंबऱ्याचा प्रवास झालेला आहे.
तर बारोमास कादंबरी लिहिण्यापूर्वी माझ्या डोक्यात असं होतं की शेतकऱ्याच्या जीवनात बारा महिन्याच्या काळामध्ये जे ज्या काही गोष्टी घडतात ते आपण आपल्याला लिहायचं आहे. म्हणून त्याच्यावर मी बारोमास नावाची कविता लिहिली होती. बाजारपेठेत शेतमाल विकायला गेल्यानंतर शेतमा शेतकऱ्याचं तिथं कसं शोषण होतं हे सांगणारी एक कविता मी लिहिलेली होती. त्या कवितेचं नाव होतं हमी भाव. की कनवाळू सरकार देई आता हमी भाव, ज्वारी खरेदी केंद्र तिथं घेतो आम्ही धाव. नेली ज्वारी इकाया थप्पी पोत्याची लावली, वाट काट्याची पाहून काया झुरणी लागली. जवा कंसावर दाणे तवा पाखर झोंबती, इथं गोदामाच्या दारी गधे डुकर लुचती. अशा जागून काढल्या जागलीच्या इसराती, साहेब असं विचारलं काटा करणार कधी. म्हणे साहेब लुबरा नाही आता बारदाना, नाही घेणार जवारी गाड्या घराकडे हाना. पोत्या माग शंभरीचा होता होणार फायदा, आला साहेब आडवा त्याच्या मनाचा कायदा. राणी उपटलं तन तसं थोबाड सुकलं, हमी भावाचं रे देवा कसं हिंद्यानं हुकलं. आला व्यापारी झुलत, आला व्यापारी झुलत त्यानं अल्लद हेरलं, त्याच्या वटातलं ईश माया उरात पेरलं. म्हणे शंभरीचा भावा आता देतो जवारीला, एका जवारी गुमान अन घराकडे हला. दिली जवारी मोजून जवा व्यापाऱ्यासा आम्ही, बात काटा केला त्यानं भाव घेतला न हमी. पोत्या माग साहेब असं दिले पन्नास रुपये, नफा पन्नास रुपये पोत्या माग तो बी खाये. असे लुचती आम्हाले, असे लुचती आम्हाले जसा वाघ हरणाले, राबणारे मातीतले माती खाऊ खाऊ मेले. कन वाळू सरकारा, कन वाळू सरकारा काय तुपली करणी, तुया देशातला बळीराजा कसा लागला झुरणी, कसा लागला झुरणी. अशी ती एक कविता लिहिली आणि ती कविता खूप गाजली. तिला खूप प्रतिसाद मिळायला लागला, लोकांना आवडायला लागली आणि त्यात सगळं ते वास्तव आलेलं होतं. म्हणजे त्या कवितेवर मी आता भाष्य करणार नाही, त्या कवितेतच ते सगळं आलेलं आहे. पण हे कविता लिहूनही शेतकऱ्याची जी लूट होते बाजारपेठेत, ती लूट नाही तर महालूट आहे हे मला सांगायचं होतं. कुठंतरी वाचकांच्या आणि एकूणच म्हणजे साहित्य विश्वाच्या तर लक्षात आलेलं आणायचंच होतं, परंतु वाचकांना सुद्धा हे करायचं होतं की शेतकरी आज कोणत्या अवस्थेत जगतो, तो किती परिश्रम घेतो, त्याच्या घरातलं वातावरण कसं असते, त्याच्या कुटुंबातला संघर्ष कसा असतो. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, हा तुकाराम महाराजांनी सांगितलेला संघर्ष वारकरी संप्रदायाचे संस्कार असणाऱ्या शेतकरी कुटुंबात सातत्यानं सुरू असतो. आणि हे अतिशय भीषण वास्तव आपण आपल्या कलाकृतीतून मांडावं आणि समाजाला एक वेगळ्या पातळीवरचा संदेश द्यावा. कारण कलाकृतीनं फक्त रंजन करू नये तर काहीतरी संदेश द्यावा. त्याचप्रमाणे त्या कलाकृतीमधली कलात्मक अनुभूती संस्मरणीय पातळीवर असावी असा माझा उद्देश असतो. त्यासाठी जी भाषा आपण त्या कादंबरीत वापरतो वातावरण निर्मितीसाठी, ती भाषासुद्धा त्या मातीतली भाषा पाहिजे, त्यावेळेस ती कलाकृती श्रेष्ठ ठरते. असा माझा म्हणजे तोपर्यंतच्या अभ्यासातून, तोपर्यंतच्या लेखनातून एक दृष्टिकोन तयार झालेला होता आणि हा दृष्टिकोन पुढं ठेवून मग मी ही कादंबरी लिहिली. त्याचप्रमाणे खेड्यात राहत असताना मला एक जाणवत होतं की शहरातले लोक म्हणजे नातेसंबंध खेड्यातले शहरातले सगळे असतातच, पण शहरातले लोक खेड्यातल्या लोकांचा दुस्वास करतात. खेड्यात आपली मुलगी द्यायला तयार नसतात, ते काय खेड्यातले त्यांना काय समजतं, हाही असा दबकून जातो आत्मविश्वास थोडा आता कमी, अरे बाबा ते शहरातले. शहर आणि खेडे म्हणजे शरद जोशींनी शेतकरी संघटनेची भूमिका मांडत असताना जे सांगितलेलं होतं, जी मांडणी केलेली होती की भारत विरुद्ध इंडिया हा नारा मी शेतकरी चळवळीत काही काळ त्यावेळेस कामं केलेलं होतं शेतकरी संघटनेमध्ये. तर भारत विरुद्ध इंडिया असाही एक त्यावेळेस परिस्थिती निर्माण झालेली होती. आज तशी नाही. आज खेडे आणि शहर यांच्यातलं अंतर मिटलेलं आहे, बऱ्याच प्रमाणात मिटलेलं आहे. आज शहराजवळच्या खेड्यांचंही झपाट्यानं आधुनिकीकरण होत आहे आणि खेड्यातली मुलंसुद्धा सगळे सुशिक्षित झालेली आहेत. पण त्या काळात म्हणजे ऐंशीच्या दशकात ज्याला म्हणू आपण, हा एक ही एक विषमता आपल्याला दिसून येत होती. तर या विषमतेचं लक्षणसुद्धा, या विषमतेचं चित्रणसुद्धा आपल्या साहित्यकृतीतून यावं हाही दृष्टिकोन होता. आणि म्हणून अलकाची जी व्यक्तिरेखा आहे ती अलकाची व्यक्तिरेखा म्हणजे शहर, एकनाथ म्हणजे खेडे, आणि त्यांच्यातला हा जो मूल्य संघर्ष आहे त्याचंही मला त्या कादंबरीत चित्रण करण्यात आ म्हणजे करता आलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला जे सांगायचं होतं, मला जो संदेश द्यायचा होता आणि मला जे रिकामं व्हायचं होतं, कारण कोणताही लेखक केव्हा लिहितो किंवा कोणताही कवी केव्हा लिहितो की एका कवीनं असं म्हटलेलं आहे की मी जर व्यक्त झालो नाही तर माझे जे विचार आहेत ते शरीरातून भाले फुटून असे भाल्यासारखे ते बाहेर येतील. म्हणून अभिव्यक्त होऊन आपल्या भावनेचं विरेचन करावं हाही सुद्धा लेखकाचा दृष्टिकोन असतो. केवळ म्हणजे आत्मानंद हा कोणत्याही साहित्यकृतीचा दृष्टिकोन नसतो. म्हणजे ज्यावेळेस ज्याला म्हणता येईल की बा तो वेदनेची पीडा त्याला त्रस्त करते, त्यावेळेस ही वेदना त्याला कुठंतरी सांगावीशी वाटते. ही मानवी प्रवृत्ती आहे.
असं म्हणतात की आपलं दुःख दुसऱ्याला सांगितल्यानंतर ते हलकं होतं आणि ते खरंही आहे. आणि म्हणून तुम्ही पहा, शे गावातल्या पातळीवर पानवठ्यावर बायका एकमेकीला सुखदुःख सांगतात आणि त्याचं म्हणजे ज्याला म्हणू आपण शांत मनानं घराकडे जातात. तर ही जी वेदना आहे ही वेदना कुठंतरी मांडली पाहिजेत. या दृष्टिकोनातून मी त्या कादंबरीच्या प्रस्तावनेत तसं लिहिलेलं सुद्धा आहे की शेतकऱ्याच्या जन्मजात वेदन्या वेदनेच्या हुंकारातून ही कादंबरी आकाराला आलेली आहे आणि हा वेदनेचा हुंकार लोकांना कळावा, वाचकांना कळावा, हा त्या लेखनामागचा दृष्टिकोन होता. म्हणून तशी बरोबर पात्ररचना झाली. शेतकऱ्यांच्या आत्महत्येची कोणती कारणं आहेत त्याचा खोलवर जाऊन मी शोध घेतला आणि त्यात महत्त्वाचा असा संदेश दिला की दुष्काळ तर पूर्वी पडत होते, तेव्हा कुठं शेतकरी आत्महत्या करत होते, मग या नव्वदच्या दशकातच आत्महत्या का वाढल्यात? तर त्याला त्याची कारणं शोधत असताना मला महत्त्वाच्या गोष्टी जाणवल्या. म्हणजे जागतिकीकरण जे आले, जाखाऊचे युग, म्हणजे जागतिक ज्याला आपण म्हणू जाखाऊ, म्हणजे हे जे धोरण आलं पुढं, म्हणजे जागतिकीकरण, खाजगीकरण आणि उदारीकरण, हे जाखाऊचं धोरण शेतकऱ्याला मारक ठरते. शेतीमध्ये हराकीचं आगमन झालं. हराकी म्हणजे हायब्रिड, रासायनिक खते आणि कीटकनाशके, याच्यामुळं शेती ही खर्चिक झाली. पूर्वीच्या काळी आमच्या लहानपणी माय कणगीत बियाणं साड म्हणजे शेलके शेलके कणसं असे हंगामाच्या वेळेस ते निवडून आणायचे, ते कांडायचे आणि ते भुशीसहित त्या राजणीत किंवा मडक्यात भरून ठेवायचे, त्याला शेणाचा पेंड द्यायचा, त्याला कीड लागायची काही नाही, असं देशी बियाण्याचा वापर व्हायचा. घरच्या <clears throat> गाई गुरांची जे खत पडायचं ते खतच शेतात पेरलं जायचं. म्हणजे देशी पद्धती, देशी बियाणं, देशी खतं, आणि यामुळे शेतीला त्या काळात अजिबात खर्च यायचा नाही की बियाणं न्यायचं, पेरून टाकायचं, खत उन्हाळ्यातच शेतात पांगून द्यायचं. पण हराकीचं युग आल्यानंतर, मग हायब्रिडचे पिकं आल्यानंतर त्या ठिकाणी त्याला ते फवारणी करणं आलं, त्याला रासायनिक खत आलं, त्याच्याशिवाय ते पीक यायचं नाही, मग त्याचा खर्च वाढला. अर्थात हे सगळं खरं आहे की रा या हायब्रिडमुळं म्हणजे संकरित वाणामुळं उत्पन्न वाढलं, पण उत्पादन खर्चातही तेवढीच वाढ झाली आणि ते शेती परवडेनाशी झाली. माझे वडील तर नेहमी, दादा नेहमी म्हणायचे की बा अरे तुम्ही म्हणता ही बरकतीची शेती आहे, हायब्रिडची शेती बरकतीची आहे, मग तुमचं उत्पन्न मिळते पण ते कुठं जाते? दांडातलं पाणी दांडातच आटून जाते. माल येते म्हणता तुमच्या घरात, मग साठवण काऊन नाही राहत, पेव काऊन भरत नाहीत? आमच्या काळात पेव भरायचे, आमच्या काळातही उत्पन्न व्हायचं.
पण ते घरातच राहायचं धान्य वर्षभर, काय दोन दोन तीन तीन वर्ष टिकून राहायचं. दुष्काळ पडला पडला तरी ते घरातलं धान्य शेतकऱ्याचं कायम असायचं. म्हणजे या वर्षी जर दुष्काळ पडला तर मागच्या वर्षीची ज्वारी या वर्षी उपयोगी यायची. आता तर तुम्हाला माल काढल्याबरोबर बाजारात विक्रीला न्यावं लागते आणि तुमचे जे बँकेचं बिंकेचं जे कर्ज आहे ते फेडलं की पुन्हा तुम्ही रिकामेच, भांडं रिकाम्याच्या रिकामच, दांडातलं पाणी दांडातच आटून राहिलं. आणि हे वास्तव होतं. तर हे शेतीचं आधुनिकीकरण झालं, सुशिक्षित बेकारी ग्रामीण भागामध्ये वाढली, त्याच्यानंतर घराघरात मूल्य संघर्ष, भावाभावात भांडणं निर्माण झाले, नवरा बायकोत पटेनासं झालं. आणि या सगळ्या गोष्टीमुळं मग तो जो घराचा कारभारी होता किंवा करता माणूस होता शेतीचा, तो शेतकरी अर्थार्जनाच्या अभावी त्या अभावग्रस्त ते तंग यायला लागला. कारण ग्रामीण भागात अशी एक म्हण आहे की थोट्या घरी लढाया आणि सगळे सोंगा आणता येतात पण पैशाचे सोंगा आणता येत नाही, कारण पैशाशिवाय तर काम होत नाही आणि पैसाच हाती येत नाही आणि आला तर राहत नाही. हे या शेतकरी कुटुंबाचं वास्तव झालेलं आहे. मग शेती विकायची, धंदा टाकायचा किंवा नोकरी मिळवायची, याच्यामुळे जवळची शेतीही चालली आणि एक भनंग पण वाट्याला आलं. आधीच्या पिढीतल्या लोकांना ज्यांनी शेतीवर जीवापाड प्रेम केलं, शेती गेल्यामुळे ते मनानं उद्ध्वस्त झाले, मनानं उद्ध्वस्त झाले म्हणून आत्महत्या करू लागले, पैसा मिळेनासा झाला. आणि या सर्व गोष्टीमुळे मी अस्वस्थ व्हायचो. कारण लेखक तेव्हाच चांगलं लिहू शकतो की जो त्या संबंधित विषयांना अस्वस्थ होतो. मी एक शेतकरी कुटुंबात जगत असल्यामुळे, ते संस्कार घेऊन वाढत असल्यामुळे मी कायम अस्वस्थ असायचो की हे कसं, किती जी हमीभाव कविता लिहिली, महालूट कथा लिहिली, त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या जीवनाचं बारोमास बारा महिन्याच्या काळात शेतीचं चक्र सुरू असते. कारण उन्हाळ्यात शेतीची मशागत होते, पावसाळ्यात पाऊस पडतो, शेतं पेरली जातात, पुन्हा हंगाम कापली जातात, पुन्हा उलंगवाडी होते, पुन्हा उन्हाळा येतो, पुन्हा नांगर धरला जातो. म्हणजे नांगर, वखर, तिफण, डवरण, पुन्हा ते असं ते चक्र बारा महिन्याला असं ते लगडलेलं असतं. बारा महिन्याच्या काळातच शेतीत सगळं घडतं, आयुष्यात सगळं घडतं. आणि म्हणून या बारा या शब्दाला खूप अर्थ आहे. बारा बलुतेदारी, बारो बारा महिने, बाराचे कितीतरी मी तुम्हाला सांगता येतील. गाडीचे आरा, गाडीचं जे चा चाक असते त्याला आरेपाटे बाराच असतात. बारा या शब्दाचं महत्त्व माझ्या लक्षात आलं आणि म्हणून ते शीर्षक तुम्हाला एक खरं म्हणजे ते मला लोकगीतातून सुचलं होतं. आणि खेड्यापाड्यात बोलताना नेहमी म्हणतात आमचं काय खरं आहे बाबा, आमची तर बारोमास कडकीच राहते.
या सगळ्या गोष्टींनी मला अस्वस्थ केलं होतं. आणि आतून असं ते कथाविश्व ज्याला म्हणू किंवा आपल्याला काहीतरी सांगायचं आहे, काहीतरी सांगायचं आहे असं उत्कटतेनं वाटत होतं. आणि म्हणून मी ती कादंबरी एक वर्ष लिहायला सुरुवात केली आणि फक्त एकवीस दिवस एकतीस दिवसामध्ये एकतीस दिवसामध्ये त्या कादंबरीचं लेखन झालं. झपाटल्या अवस्थेत झालं, सगळी पात्रं भेटत गेलीत. आणि ती कादंबरी दोन हजार दोनला प्रकाशित झाली. या कादंबरीला नंतर दोन हजार चारला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. आणि साहित्य अकादमीनं पुरस्कार देताना सांगितलं की बा ही केवळ एका गावची कथा नाही, सांजोळ या एका गावाची ती कथा नाही, तर भारतातल्या कुठल्याही परिवेश, म्हणजे त्यांनी परिवेश शब्द वापरला होता की भारतातल्या कुठल्याही खेड्याला लागू पडावी अशा प्रकारची ही कथा आहे, उत्कटतेनं आलेली आहे. आजचं ग्रामीण वास्तव अतिशय वास्तव पातळीवर आणि पण कलात्मक रीतीने या कादंबरीतून व्यक्त झालेला आहे, असा तिचा गौरव झाला. तिला पद्मश्री विखे पाटील साहित्य पुरस्कार मिळाला, तिला राज्य शासनाचा त्या वर्षीचा पुरस्कार मिळाला, साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. आणि बारोमास या कादंबरीमुळं एक मला जे सांगायचं होतं त्याचंही मला समाधान मिळालं. वाचकांनाही एक अस्सल साहित्यकृती आपण वाचतो आहोत याचं त्यांना समाधान मिळत आहे, त्याला तिला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. अनेक विद्यापीठात ती अभ्यासाला अभ्यासक्रमात आहे. दुर्दैवानं तिच्यावर एक हिंदी चित्रपट आला, पण दुर्दैवानं अशासाठी मी म्हणतो की त्या चित्रपटाचं पाहिजे तेवढं कौतुक झालं नाही. कारण मराठीतली जी भाषा आहे, मराठीतले ज्या म्हणी वाक्प्रचार आहेत त्या दुसऱ्या भाषेमध्ये येत नाही. कारण भावना ज्या म्हणतो आपण, भावना आपल्या मातृभाषेतूनच व्यक्त होतात, दुसऱ्या भाषेतून त्या व्यक्त व्हायला थोडा कस लागतो. त्यावर मराठी चित्रपट जर आला असता हिंदीऐवजी तर तो अधिक लोकांच्या लक्षात राहिला असता. कारण काय असते की चित्रपटातले संवाद हे मुळात कादंबरीतले संवाद असतात. जसं की सुमित्रा भावेंनी माझ्या रगडा या कथेवर एक मालिका बनवली होती, कथा सरिता नावाची. त्यावेळेस ते पंचवीस दिवस अमडापूरला येऊन राहिले होते. आणि ज्या ठिकाणी मी ह्या कथा लिहिल्यात, मग ते शेत, तो नाला, ते घर, या ठिकाणीच आपल्याला त्याचं शूटिंग घ्यायचं असं त्यांनी ठरवलं होतं. तर सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकर यांनी त्या रगडा कथ्यावरची ती मालिका तयार केलेली होती. त्यावेळेस ती जी भाषा, ते जे संवाद त्या देविका दप्तरदारनं किंवा जे कलावंत होते इतर त्यांनी वापरले, त्यामुळं खऱ्या अर्थाने ती कादंबरीची कस त्यातून व्यक्त होताना आपल्याला दिसली त्या संवादातून. तर चित्रपटही आला. त्याच्यानंतर नाटक महत्त्वाचं आहे की मुंबईची जी नाट्यसंस्था आहे TAG, Thane art guild, Santosh Verulkar यांना ती कादंबरी एवढी आवडली की त्यांनी ती त्या कादंबरीवर मराठी नाटक बसवलं. ते मुंबईला त्याचे अनेक प्रयोग झाले, त्याचा प्रयोग आम्ही बुलढाण्यालाही घेतलेत. तर अशा पद्धतीनं मी लिहिलेल्या बारोमास कादंबरीनं एक लेखक म्हणून जसं मला समाधान दिलं, तसेच ती वाचकालासुद्धा प्रचंड भावते. कारण कोणी विचारते, का हो सर हे आम्हाला खूपच आवडले, हा एकनाथ म्हणजे आम्हीच आहोत, हे एकनाथचं दुःख म्हणजे आमचंच दुःख आहे, आम्ही सुद्धा शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे, आमच्या घरातही असंच आहे. आणि त्यावेळेस मला समाधान मिळतं की माझा जो उद्देश होता की साहित्यकृतीमधून वाचकाला तो स्वतः दिसला पाहिजे, बारोमासमधून वाचकांना तो स्वतः दिसतो, वाचक स्वतः त्याला पाहतो, याचं मला निश्चितच समाधान आहे.